नताशा डेव्हलपर खेळत आहे लोकांच्या जीवनाशी. शोर पायलिंग बनवत असताना त्यांनी ठेवले मोठे अंतर, त्यामुळे काही वाळू घसरून पुढे आली. त्यामुळे शोर पायलिंगला मोठे भगदाड आले. त्यामुळे यांचं बांधकाम कुठल्या दर्जेचं असेल ते लक्षात येतं. हे विकासक का करत आहे असे बांधकाम? पैसे वाचवण्याकरिता लोकांच्या जीवनाशी खेळत आहे. कृपया करून यांनी लवकरात लवकर ती शोर पायलिंग नवीन पद्धतीने तयार करावी. म्हाडा, पोलीस आणि बी एम सी अधिकाऱ्यांना या माध्यमातून निवेदन देण्यात येत आहे की लवकरात लवकर याची शोर पायलिंग चेक करून विकासकावर व हे बांधकाम करणाऱ्यावरती गुन्हा नोंदवून त्याला दंडात्मक कारवाई व्हावी.